नमस्कार, ShreyaSaumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण झटपट जिलेबी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यातच बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, हे पावणे दोन वाट्या साखर घेतलेली आहे, इनोचे पॅकेट घेतलेलं आहे आणि दोन वेलची घेतलेली आहे. आणि आपल्याला पाकामध्ये थोडंसं फूड कलर टाकावा लागणार आहे, त्यासाठी हा कलर घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण अगोदर पाक करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं पावणे दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालणार आहे. आपण केशरी कलरची जिलेबी बनवणार आहोत. इथे आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर तयार करून घेऊ. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालू, एक चमचा तूप घालते आणि याच्यामध्ये आपण एक चमचा Eno घालून घेऊ. सगळं या पिठाला आपण सगळं चोळून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. आपलं बॅटर हे अशा पद्धतीचं असलं पाहिजे. आता आपण आपला पाक तयार झाला का बघूया. एक एक ते दोन मिनिट आपण ते शिजवून घेऊ. त्याच्यामध्ये हे मी दोन वेलदोडे असे फोडून घातलेले आहेत आणि थोडासा लिंबू रस पिळते याच्यामध्ये.
आता हा आपला पाक तयार झालेला आहे. हा एक तार पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे, अशा पद्धतीचा आहे. थोडंसं चिकटपणा आलेला आहे आपल्या पाकाला. आता मी हा पाक इथं ठेवते आणि आपण इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मी थोडंसं याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालते, त्याच्यामुळे काय होईल, आपल्या जिलेबीला टेस्ट भारी येईल. ही प्लास्टिकची पिशवी आहे, याच्यामध्ये आपण हे बॅटर भरणार आहोत. बॅटर आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आपण असा हा कॅरीबॅगला आपण हा रबर लावून घेतलेला आहे. आता आपण इथं याच्या बुडाशी थोडासा कट मारून घेऊ. तुम्हाला कितपत जिलेबीचा आकार लहान मोठा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं कट मारू शकता. आता मी आपलं तेल गरम झाले का बघू. तेल पण गरम झालेलं आहे आपलं. आता आपण जिलेबी काढून घेऊ. आता आपली ही जिलेबी तळून झालेली आहे. आता आपली ही गरम गरम जिलेबी आपण हे पाकात घालून घेऊ. अशी अशा पद्धतीने मी ह्या सर्व जिलेबी तळून घेते. आता आपण हे एक ते थोडा वेळ आपली जिलेबी हे पाकामध्ये होती. आता आपण हे पाकामधून काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपण आज जिलेबी बघितली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आपल्या जिलेबीचा आकार पण बघा किती छान आलेला आहे. जिलेबी आपली एकदम रसभरी झालेली आहे. मी तुम्हाला थोडं मोडून दाखवते. आपल्या जिलेबीमध्ये रस बघा, पूर्णपणे पाक मुरलेला आहे आणि जिलेबी पण एकदम कुरकुरीत झालेली आहे. अगदी मोजक्या साहित्य आणि कमी वेळात ही जिलेबी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.